कसा वो मला टाकून गेला राम. अयोध्या दुःखी झालेली आहे. घरावरच्या गुढ्या खाली झाल्या. हो, दशरथ राजा धरणीला पडलेला आहे. कौशल्या मातेच्या मांडीवर त्याचं मस्तक आहे. राम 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 म्हणत आता तो दशरथ राजा डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहताय. अयोध्या दुःखी आहे. प्रत्येक जण समोर येऊन रडतोय. सकाळी राजा होणारा राम वनवासात 14 वर्षासाठी जाणारे. सगळी अयोध्या रडत होती. फार गोड वर्णन. रामाविन जीव व्याकुळ होतो, हे रामा हे रामा हे रामा विन रामा हे राम रामा विन जीववर, हे रामा हे रामा हे रामा हे रामा विन रामा विन जीव.
हे रामा.
अयोध्या दुःखी आहे. ऐका, गोड गायन आहे रे दादा.
हे जीव.
हे रामा विन जीव.
रामा विन जीव.
हे रामा रामा विन जीव.
हे रामा रामा विन.
रामा विन रामा विन रामा विन रे.
हे रामा विन. हे रामा.
शाबाश गायक.
हे
रामा रे रामा रे
रामा विन.
रामा विन रामा.
रामा विना
रामाविना जीव,
रामा रामा विना जीव व्याकुळ
रामाविना जीव व्याकुळ होतो, नाही जीवासी आराम. कसा मला टाकून कसा मला कसा राम रे. जरा जोरात वाजा, जोरात.